नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. मिठाचे हे उपाय पहिल्या दिवसापासून अनुभव द्यायला सुरुवात करतील. जर तुमच्या हातात पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असं वाटत असेल तर मिठाचे हे उपाय तुम्ही ताबडतोब करा. मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तप्रियेने वागू लागतील. नवरा बायकोमधील वाद मिटतील, तुटलेली नाती सुधारतील आणि कितीही मोठे दोष निघून जातील. घरात पैशाचा प्रवाह कायम राहील. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे, पण इथं आम्ही तुम्हाला अन्नपदार्थामधील जे मिठाचा वापर आहे त्या मिठाचा वापर कसा करावा हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय सांगणार आहोत की जर तुम्ही इथं श्रद्धा भक्तीने हे उपाय जर अवलंबले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही आणि घरात नेहमीच शांती राहील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तर मैत्रिणींनो, घरातील रोग, आजार, गरिबी, दुःख, संकट सर्व काही घाबरून पळून जातील. वर्षभर घरात पैसा येत राहील आणि तुमची अडकलेली जी काही कामं असतील ती कामं सर्व पूर्ण होतील. तर आपण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल, तुमच्यावर राहावा असं वाटत असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मिठाचे 30 प्रभावी वास्तू उपाय सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी आहे. वास्तुशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व आहे. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो. बघा, आयुर्वेद तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाच्या उपायांचा विस्तृत उल्लेख आहे. योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आपल्या आर्थिक उत्पन्नाचे नवीन मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर आपल्या समुद्री मिठाचा वापर करणं आवश्यक आहे. तर असं मीठ समुद्रमंथनातून उत्पन्न झालेलं आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटलं जातं. त्याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव, लक्ष्मी नांदते, तसंच घरात शांतता राहते आणि सौख्य, संपन्नतासुद्धा वाढते. मिठाचे असे 30 प्रभावी उपाय पाहूया जे तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देऊ शकतात. नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे काही उपाय आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत.
त्यामधील एक पहिला उपाय, काचेच्या वाटीत समुद्री मीठ ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यात समुद्री मीठ हे ठेवावं. यामुळं नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहतं. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तर समृद्धी आपोआप वाढते. समुद्री मीठ म्हणजे मोठं मीठ ज्याला म्हणतो आपण, जे खडे मीठ असतं त्याला समुद्री मीठ असं म्हणतात. 2. टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्री मीठ ठेवा. घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानलं जातं. एका काचेच्या वाटीमध्ये खडे मीठ म्हणजेच हे समुद्री मीठ ठेवल्यानं ही ऊर्जा कमी होते. 3. मिठाच्या पाण्याने पोछा मारणे म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने आपण आपली फरशी, घरातील लादी स्वच्छ पुसून घ्यावी. यामुळं आपल्या घरात शांतता आणि प्रसन्नता वाढते. हळद आणि मीठ मिसळून बघा, आपण जेव्हा लादी पुसतोय, फरशी पुसतोय तेव्हा आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी हळद आणि मीठ मिक्स करून लादी पुसून घ्यायची आहे. धनप्राप्तीसाठी मिठाचे उपाय पाहायचे. तिजोरीत चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा. मीठ आणि चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीमध्ये ठेवल्यास धनलाभ होतो. 7. पाकिटात मिठाचा छोटा खडा ठेवा. पाकिटात मिठाचा छोटा तुकडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च कमी होतो. 8. मिठाच्या बरणीवर लाल कापड बांधून ठेवा. लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते असं म्हटलं जातं. 9. सुपारी आणि मीठ धनस्थानात ठेवा. धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आपल्या आर्थिक स्थैर्य येतं. 10. काळ्या कपड्यात मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात काळ्या कपड्यात थोडंसं मीठ बांधायचं चिमूटभर आणि ते ठेवायचं. त्याच्यामुळं आपल्याला व्यवसायामध्ये नफा मिळत असतो. सुखशांतीसाठी मिठाचे काय उपाय करायचे आहेत ते पाहूया. 11. मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही. 12. घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणं. घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी जरूर करावी. 13. वास्तुदोष असलेल्या खोलीत मीठ ठेवा. वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी काचेच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या वाटीमध्ये तुम्ही मीठ भरून ठेवल्यामुळं दोष नष्ट होतो. 14. नजर दोषासाठी मिठाचा उपाय, हातभर मीठ घ्यायचं आणि व्यक्तीच्या भोवती 3 वेळा फिरवून वाहत्या पाण्यात टाकावं किंवा बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये टाकून पाणी सोडावं.
15वा, मिठासोबत लिंबू ठेवणं. दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजर लागत नाही. त्याच्यानंतर 16वा उपाय मैत्रिणींनो, आरोग्यासाठी मिठाचे उपाय. सर्दी पडसं झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्यामध्ये मीठ टाकायचं आणि वाफ घ्यायची. याच्यामुळे काय होतं तर सर्दी खोकला असेल तर तो लवकरात लवकर बरा होतो. 17, शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा कमी होतो. पाण्यामध्ये आपण पाय बुडवून थोडा वेळ थांबलं तर आपल्या शरीरातील जो काही थकवा आहे तो कमी होण्यास सुरुवात होते. 18, घरातील ताणतणाव, भांडण दूर करण्यासाठी मिठाचे उपाय आपल्या घरामध्ये एका ठिकाणी करायचे आहेत. तर काय करायचं आहे बघा, एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा. ज्या खोलीत सतत भांडण होतं तिथं मिठाची वाटी ठेवल्यास तणाव कमी होतो. 19, मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा. विद्यार्थिनी अभ्यासाच्या खोलीत मिठाच्या छोट्या वाट्या ठेवल्यास अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित होतं. 20, मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार जीवनातील अनेक समस्यांचं निवारण करण्यासाठी केला जातो. 21, धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवा. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकतं आणि अनावश्यक खर्च कमी होतो. सोन्या चांदीच्या दागिन्यांसोबत मीठ ठेवा. आता तिजोरीमध्ये आपण ज्या ठिकाणी दागिने ठेवतो तिथं थोड्या वाटीमध्ये मीठ ठेवावं. त्याच्यामुळे काय होतं तर आपल्या संपत्तीवरती कोणाची दृष्ट लागत नाही. 22, मीठ आणि 5 रुपयांचा कॉईन एका लाल कपड्यात गुंडाळून ठेवा. हे पाकिटात किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते आणि हा उपाय जर तुम्ही शुक्रवारी करायचा आहे. 23, व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात लाल कपड्यात मीठ ठेवल्यास ग्राहक जास्तीत जास्त आपल्याकडे आकर्षित होत असतात. 24, मीठ आणि गूळ एकत्रित ठेवा. मीठ आणि गूळ तिजोरीत एकत्र ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. घरात सुख, शांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देखील मिठाचे उपाय केले जातात. त्याच्यानंतर उपाय नंबर 25, बेडच्या खाली मिठाची वाटी ठेवा. यामुळं रात्री शांत झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो. जर शक्य असेल तुमच्या बेडच्या खाली ठेवता येणं तुम्हाला तर नक्की ठेवून द्या. 26, मिठाची वाटी जेवणाच्या खोलीत ठेवल्यास घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढतो. 27, पती पत्नीमधील वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय.
शयनगृहाच्या एका कोपऱ्यात ठेवायचं, म्हणजे मिठाची वाटी ठेवायची. त्यामुळं दाम्पत्य जीवन आनंदी होतं आणि नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलवर काय करायचं बघा, मिठाची छोटी वाटी ठेवावी किंवा एका पोटलीमध्ये छोट्याशा मीठ बांधून ठेवावं. 28. मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाच्या पाण्याचा उपाय. आपल्या घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी करायची. यामुळं वादविवाद कमी होतात. घरातील सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप उपयोगी होतो. त्याच्यानंतर नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती जर आपल्याला दूर करायची आहे तर आपण मिठाचे उपाय करायचे आहेत. लाल कपड्यामध्ये मीठ बांधून त्याची गाठोडी तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या. यामुळं तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. 29. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झालं असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये. त्यामुळं काय होतं, दरिद्रता येते असं देखील म्हटलं जातं. कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये, तसंच मीठ कोणाच्या हातावर देऊ नये, या गोष्टीची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. 30. रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे आणि शरीरावर जमा झालेली नकारात्मक एनर्जी याच्यामुळे दूर होते. आणि मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवावी, यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण मुलांना मिळतात. मिठासोबत कापूर, लवंग जाळल्यास घरातील वातावरण आपल्या शुद्ध होत असतं. म्हणून आपण दररोज 7 वाजता आपण घरामध्ये मीठ आणि कापूर, लवंग या गोष्टी जाळायच्या आहेत. आता आपण यापुढे मिठाचे सर्वात चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत. ते केल्यानं खरंच आपलं दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतं. नक्कीच आपल्यालाही नशिबाचे फासे बदलू शकतो आपणही. 1. मीठ कोणत्याही प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवू नये. फक्त काचेच्या बरणीत मीठ ठेवल्यानं कोणताही वाईट परिणाम आपल्या घरामध्ये होत नाही. 2. जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्याच्या घरचे मीठही खाऊ नका. पापी माणसांच्या घरी कधीही मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचेही आयुष्य त्यांच्यासारखं होऊ लागेल. जबरदस्तीनं किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकतं. त्याच्यानंतर पुढचा उपाय बघा, 3 नंबरचा, मीठ कमी पडणं चांगलं मानलं जात नाही. मीठ सांडल्यानं चंद्र आणि शुक्र दोघेही कमकुवत होतात, ज्यामुळं घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याच्यानंतर पुढचा उपाय 4. पैशांचा प्रवाह राखण्याचे मार्ग. आपल्या बघा, घरात पैशाचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी काय करायचं आहे, एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकायचं आणि तो ग्लास घराच्या नैऋत्य दिशेला नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. त्या ग्लासला लाल पेपर चिकटवा. 5. बाथरूम आणि शौचालयातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता जी असते ती नकारात्मकता काढून टाकते.
6. जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तुमच्या घरामधलं, तर त्याच्या दारावर तुम्ही गर्जना करणाऱ्या सिंहाचा फोटो चिटकवू शकता किंवा फ्रेमसुद्धा लावू शकता. 7. संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी स्वयंपाकघरातील मिठामध्ये 4 ते 5 लवंगा टाका आणि 2 वेलची टाका. यामुळं घरात पैसा येऊ लागेल आणि घरात समृद्धी राहील. एकीकडे या मीठ आणि लवंगाचा सुगंध तुमच्या घरामध्ये कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही आपल्या घरामध्ये पैशाची कमतरता आपल्याला भासत नाही. 8. वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवा आणि ते सिंकमध्ये आपल्या टाकून द्या. हे सतत 3 दिवस तुम्हाला करायचं आहे. 9. जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा. म्हणजे मुठीमध्ये आपल्या हातामध्ये मीठ घ्यायचं आणि काही वेळ शांत बसायचं, नंतर ते थंड पाण्याने धुवून टाका. यामुळं तुमच्यातील नकारात्मक शक्ती दूर होईल. 10. घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर कमी करा. त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ किंवा काळं मीठ आपल्या आहारामध्ये वापरायचं आहे. 11. जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्याच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यामध्ये मीठ ठेवा. एका आठवड्यानंतर ते मीठ तुम्ही बदलू शकता आणि पुन्हा नव्यानं मीठ ठेवा. हळूहळू त्या व्यक्तीचं आरोग्य सुधारू लागेल. 12. वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्या मुलाला नजरेनं ग्रासलेलं असेल मूल तुमचं, तर त्या मुलावरून तुम्हाला काय करायचं आहे, 7 वेळा हे मीठ उतरवायचं आहे आणि पाण्यात टाकायचं आहे. यामुळं वाईट नजर दूर होईल. जर पती पत्नीमध्ये कोणत्याही गोष्टीवरून सतत वादविवाद होत असतील किंवा ग्रहसंघर्ष असेल किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यामध्ये सैंधव मीठ किंवा सैंधव मिठाचा एक तुकडा तुम्ही ठेवायचा आहे. यामुळं नकारात्मक ऊर्जा दूर होईल. 1 महिन्यानंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा. मनाची अस्वस्थता यामुळं निश्चितच दूर होईल. तुम्हाला आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.